नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे cribolly YouTube channel. तर मित्रांनो, आज आपण बघूयात क्रिकेट आणि बॉलिवूडवर काय काय चाललंय. त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बत्तीस वर्षापूर्वी मोदींनी आजच्या दिवशीच घेतली होती एक शपथ. चौदा जानेवारी एकोणीसशे ब्याण्णव रोजी म्हणजेच बत्तीस वर्षापूर्वी आजच्या दिवशी विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एकता यात्रेच्या निमित्ताने ayodhyaत होते. मुरली मनोहर जोशी आणि कलराज मिश्र यांच्या उपस्थितीत मोदी यांनी ayodhyaत राम मंदिर उभारण्याची शपथ घेतली होती. मंदिर उभारण्याची चिन्हे दिसतील तेव्हाच मी या नगरीत पुन्हा परतेन, अशी प्रतिज्ञाही तेव्हा मोदींनी केली होती. एकता यात्रेचा समारोप श्रीनगरातील लाल चौकात झाला होता. दहशतवाद्यांच्या धमक्यांना न जुमानता तेथे सव्वीस जानेवारी रोजी मोदींनी तिरंगा फडकवला होता. यावेळी मोदींनी काश्मीरला वेगळ्या राज्यघटनेची परवानगी देणाऱ्या कलम तीनशे सत्तरचा विनाश करण्याचा संकल्प सोडला होता. मोदींचा हा संकल्प आधीच तडीस गेला आहे. बावीस जानेवारीला मंदिर संकल्प पूर्ती होत आहे. मित्रांनो, तुम्हाला जर बॉलिवूड, स्पोर्ट्स आणि देशाबद्दल रोजच्या रोज महत्त्वाच्या अपडेट्स हवे असतील तर तुमच्या भावाच्या मराठी चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.